Shree swami samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पितृपक्ष पंधरवाडा चालू झाला आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. अखंड भारत देश हा विविध जाती धर्माने आणि पंथाने नटलेला असून आजही आधुनिक काळात भारत देशात जातीप्रथा अस्तित्वात असून जातीसाठी माणसा माणसात भेदभाव करून माणुसकीची जात नष्ट होऊन जात हीच माणसाची जात अस्तित्वात येत आहे व समाजात कनिष्ठ वरिष्ठ स्तराचे वर्ग निर्माण होत आहेत. कनिष्ठ वरिष्ठ अशी जातीत गणना करून स्वतःला सर्वश्रेष्ठ मानून इतरांना तुच्छ लेखून हीनतेची वागणूक दिली जाते. मात्र का आणि कशासाठी? कनिष्ठ यांच्या शरीरात असणारा रक्त हा रक्त नाही का? त्यांचा भाव हे भाव नाहीत का? किंवा आम्ही कुठं कमी पडलो आहोत हे नाही का? मग विसरा हे सगळं. माणसा माणसातला भेदभाव, दुजाभाव आणि प्रस्थापित करा समानता, सर्वधर्मभाव आणि माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हेच मानवतेचा नियम तुम्ही सर्वांनी पाळायचा आहे. मानवता धर्म हेच तुम्ही सर्वांनी पाळायचा आहे. पितृपक्ष चालू झाल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा शंका येत असतात आणि बऱ्याचशा शंकाचं समाधान आपल्याला होत नसतं. ते कुठल्या शंका आहेत आणि त्या शंकेचं समाधान आपण कशा प्रकारे करायचं ते आपण थोडक्यात पाहूया. घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येतं का? म्हणजे मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला श्राद्ध करता येत नाही. घरात जर आपल्या सवासण मृत झाली असेल तर आपण कोणत्या दिवशी श्राद्ध करायचे? तर आपण एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर श्राद्ध करायचे आहे. समजा पितृपक्षात जर श्राद्ध आलं ते तर त्या दिवशी पितृपंधरवड्यामध्ये सुद्धा आपल्याला श्राद्ध करता येतं. शेवटच्या दिवशी अमावस्येच्या दिवशीही आपण श्राद्ध करू शकता किंवा भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी सुद्धा आपल्याला श्राद्ध करता येतं. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालायचे? तर त्या पितरांचे श्राद्ध आपल्याला पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितरी अमावस्या या दिवशी घालता येतं. आपल्याला जर तिथी आठवत नसेल, कुठला वार आहे ते जर आठवत नसेल तर आपण पितृपक्ष पंधरवाडा येतो. त्या पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये 15 दिवसामध्ये ज्या दिवशी आपल्याला शक्य होईल त्या दिवशी आपण कुठल्याही दिवशी आपल्या सोयीनुसार आपण श्राद्ध करू शकता. आणि जर 15 दिवसामध्ये आपल्याला अडचण आली तर आपण सर्व पितरी अमावस्या या दिवशी आपण श्राद्ध करू शकतो.
ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला किंवा आत्महत्या केलेली असेल किंवा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्या व्यक्तीचे श्राद्ध कोणत्या दिवशी करावे? तर त्या व्यक्तीचे श्राद्ध हे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या दिवशी घालायचे असते. संन्याशी किंवा घर सोडून गेलेली व्यक्ती असेल तर त्या अशा व्यक्तींचे आपण कोणत्या दिवशी श्राद्ध करायचे? अशा व्यक्तीचे श्राद्धसुद्धा आपण भाद्रपद कृष्ण द्वादशीला करायचे आहे. पितरांची तिथी आपल्याला माहीत नसेल तर मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की सर्व पितरी अमावस्या या दिवशी आपल्याला श्राद्ध घालायचं आहे. या पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे पारायण करू शकतो, कुठलंही आपल्याला बंधन नाही. आपण गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती कोणत्याही ग्रंथाचे आपल्याला पारायण करायला सांगितले असेल किंवा आपली इच्छा असेल तर आपण या कोणत्याही ग्रंथाचे पारायण या पितृपंधरवाड्यात करू शकता. त्यानंतर या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला पितृसूक्त म्हणून आहे. श्री श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र मार्गदर्शन या सेवेमध्ये नित्यसेवा ग्रंथ या पुस्तकामध्ये पितृसूक्त म्हणून एक आहे, ते आपण दररोज पूजा करण्याच्या अगोदर वाचन करायचं आहे. दक्षिणेकडं तोंड अगोदर उदबत्ती लावायची आणि आसन घ्यायचं खाली बसायला. त्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्त आपल्याला वाचायचं आहे. एक वेळा वाचन केल्यानंतर ती उदबत्ती बाहेर तुळशीमध्ये जाऊन ठेवायची आहे. परत बाथरूममध्ये जाऊन पाय स्वच्छ धुवायचे आहे, तोंडावर हात फिरवायचा आहे आणि मग आपण पूजा करायला सुरुवात करायची आहे. या 15 दिवसामध्ये आपण हे पितृसूक्त जर दररोज एक वेळा वाचन केलं तर आपल्याला पितराचे आशीर्वाद लाभतात आणि आपले कुठलंही कामामध्ये अडथळा येत असेल तर ते काम पूर्ण होण्यास मदत होते. दररोज होत नसेल तर या पितृपंधरवाड्यामध्ये पितृसूक्त वाचणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी पितृसूक्त सर्वांनी या पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये नियमित वाचन करावे. त्यानंतर पितराचे आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्याला एक अमावस्या येत असते, असं 12 महिन्याच्या 12 अमावस्या असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण दर अमावस्येला ब्राह्मणाला एक जानवे, पेढे, 5 रुपये किंवा दक्षिणा 10 रुपये दक्षिणा द्यायचं, ब्राह्मणाला दान म्हणून द्यायचं. आणि त्यानंतर दर अमावस्येला 1 किलो कोळसा व 3 नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय जप करावा. आणि जवळपास जर आपल्या पाणी असेल किंवा छोटंसं नदी असेल तर त्या नदीमध्ये आपण सोडून द्यायचं. हे दर अमावस्याला आपण ब्राह्मणाला द्यायचं दान ते पण करू शकता किंवा मग हे जे कोळसा नारळ आहे ते पण आपण या दोन्हीपैकी एक उपाय करू शकता. याने सुद्धा पित्राचा आशीर्वाद लाभण्यासाठी खूप लाभदायक आहे.
रोज आपण पंचमहायज्ञ पण करायचं आहे. नित्यसेवा ग्रंथामध्ये पंचमहायज्ञ कसं करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण पंचमहायज्ञ काय काय असते ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. जर आपण एखादी व्यक्ती मृत्यू पावली असेल, अपघाताने गेली असेल किंवा कुठल्याही कारणामुळे ती व्यक्ती गेली असेल आणि त्या व्यक्ती जर आपण श्राद्ध केलं नाही, तसंच ठेवलं तर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये अडथळे निर्माण होतात. जर आपण पित्राचं श्राद्ध केलं तर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात आणि नाही केलं तर त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच इतर पित्र वाईट शक्तीच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तींनी त्यांचा उपयोग करून कुटुंबियातील व्यक्तींना त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो आपण पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये पितृसूक्त वाचणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर वर्षभरामध्ये येणारे या पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये आपल्याला पित्राचं जे जेवण आपण वाढतो ते पण आपण नियमितपणे करायचे आहे. यामुळे आपल्याला पित्राचे आशीर्वाद लाभण्यास मदत होते. आणि आपण वर्षभरामध्ये ज्या दिवशी आपल्याला श्राद्ध घालायचं आहे त्या दिवशी आपण आपले तिथी जर लक्षात नसेल तर सर्व पितृ अमावस्या या दिवशी तिथीनुसार करायचं आहे आणि जर लक्षात नाही तर सर्व पितृ अमावस्या या दिवशी श्राद्ध आपण करायचं आहे. श्राद्धामुळे काय होतं, पित्राचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुखमय होते, सुसह्य होते. पितृपक्षात एक एक दिवस पित्राचे श्राद्ध केले असता ते पित्र वर्षभर तृप्त राहतात आणि आपल्यावर आशीर्वाद देतात. आपल्यावर आशीर्वाद त्यांचा कायम राहत असतो. म्हणून आपण पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये या सगळ्या सेवा करायच्या आहेत. ज्या दिवशी आपलं श्राद्ध ठरलेलं आहे त्या दिवशी आपण दान करायचं. कोणत्या कोणत्या वस्तू आपण दान करू शकतो आणि त्या दान केल्याने आपल्याला काय पुण्य मिळतं ते थोडक्यात पाहूया. आपण ज्या दिवशी आपलं श्राद्ध ठरलेलं आहे त्या दिवशी पाण्याने भरलेला कुंभ किंवा कलश आपण ब्राह्मणाला दान करायचा आहे. अन्नदान जितके होईल तितके शक्य होईल तेवढे अन्नदान आपण त्या दिवशी करायचे आहे. त्यानंतर तिळाचे दान करायचे आहे. श्राद्धाच्या दिवशी गाईला गवत खाऊ घालायचे आहे. श्राद्ध तिथीस उपोषण करून किंवा उपवास एक दिवस करायचा आहे. फलाहार घेऊ शकता आपण, भगर साबुदाणा खाऊ शकता, एक टाईम जेवण करू शकता. त्यानंतर श्राद्ध विधीच्या दिवशी कुठल्याही एका ग्रंथाचे वाचन करायचे आहे. श्राद्धाच्या दिवशी दिवसभरात पूजा झाल्यानंतर संध्याकाळी 4 ते 6च्या दरम्यान आपल्याला जंगलात आकाशाकडे दोन्ही हात उंच फैलावून किंवा मोकळ्या जागेवर जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. दोन्ही हात उंच फैलावून अंतःकरणापासून मी निर्धन व अन्नविरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा अशी प्रार्थना आकाशाकडे बघून आपल्या गेलेल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आमच्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभू दे ही प्रार्थना पितरांना करायची आहे.
बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की श्राद्धाचे जेवण बरेच जण जेवण करायला जात नाहीत. कोणी जर श्राद्धाचे आमंत्रण दिले असेल तर ते श्राद्धाचे जेवण करायला जात नाहीत. पण ही मनातील शंका तुम्ही दूर करायची आहे, कारण श्राद्धाचे जेवण हे प्रत्यक्ष मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांनी केलं होतं. त्यासाठी तुम्ही श्राद्धाचे जेवण करायला बिलकुल हिचकिच करायचं नाही. श्राद्धाचं जेवण तुम्ही अवश्य करायचं आहे. त्यामागची कोणती कथा आहे, त्यामागे काय सांगणार आहे मी, हे सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. श्री नवनाथ या ग्रंथाचा 9वा अध्याय आपण पूर्ण वाचायचा आहे आणि त्या ग्रंथामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामध्ये गोरक्षनाथांनी जेव्हा मच्छिंद्रनाथांना भूक लागली होती, गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ हे फिरत असताना मच्छिंद्रनाथांना खूप भूक लागली. तेव्हा गोरक्षनाथाला झोळी घेऊन भिक्षेसाठी त्यांनी पाठविले. गावात एका ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षनाथाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट भरून पूर्ण जेवण दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्षनाथांनी ताट घेऊन ते मच्छिंद्रनाथाकडे गेले. मच्छिंद्रनाथांनी ते जेवण जेवण केले. ते श्राद्धाचे जेवण होते, पण त्या जेवणामधला वडा खूप छान लागला. मच्छिंद्रनाथांना वडा खूप छान लागल्यामुळं त्यांनी आणखीन वडे मला पाहिजे आहेत खाण्यासाठी असं त्यांनी गोरक्षनाथाला म्हटलं. मग गोरक्षनाथांनी परत भिक्षा मागण्यासाठी ते परत गेले आणि मग परत त्यांनी भिक्षा मागितली. पण यावेळेस त्या भिक्षा देणाऱ्या बाईने त्यांना सांगितलं की तुला जर अजून पाहिजे असेल तर तुला तुझा डोळा द्यावा लागेल. गोरक्षनाथाने लगेच कशाचा काहीही विचार न करता आपल्या डोळ्यामध्ये बोटं घातली आणि डोळा उपसून काढला आणि त्या बाईच्या हातामध्ये डोळा दिला आणि द्या मला अजून वडे असं तो म्हणू लागला. हे त्याचं कृत्य पाहिल्यानंतर ती बाई खूप घाबरली आणि घाबरत घाबरत तिनं वडे पण गोरक्षनाथाला देऊन टाकले आणि तो डोळा पण तिला परत देऊन टाकला. नंतर गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे आले आणि त्या दोघांनी अजून ते वडे खाल्ले. त्यानंतर ते कशाचे जेवण होते? ते श्राद्धाचे जेवण होते. कोणी जेवण केले? मच्छिंद्रनाथांनी आणि गोरक्षनाथांनी जेवण केले. हे दोघं कोण आहेत? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते हे दोघं आहेत. त्यांनी श्राद्धाचे जेवण केले आहे. दोनदा मागवून जेवण केले आहे. त्यानंतर जर श्राद्धाचे आपण केले नाहीत तर आपण का नाकारायचे श्राद्धाचे जेवण? त्यासाठी कोणीही आपल्या मनामध्ये कुठलाही शंका किंवा कोणतीही शंका मनात न ठेवता श्राद्धाचे जेवण करायचे आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth.